नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला व आज आवक कशी मित्रांनो. बाजार समिती पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सोळाशे सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे साठ क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.